Yes, नमस्कार, good evening. It is exactly 9:35. Let us see who all are going to join. One second. Yes, नमस्कार, good evening. We'll wait for little more time. Of course, 1, 2, 3, 4, 5 जे काही येतील. From tomorrow will give advance notification of live streaming. As it was first day, I was quite busy in my day's work schedule, so I could not give proper intimation to the viewers. Topic आजचा खूप चांगला आपण चर्चेला घेऊयात. I am not able to. Very good, nice one. मी properly Audible आहे का? माझा आवाज प्रॉपर येतोय का? <clears throat> आजचा चर्चेसाठी ऑफकोर्स दररोजचा टॉपिक थोडा वेगळा असेल. I will try to have the hot topics, परंतु आजचा थोडासा आपण चर्चेसाठी लीगल टॉपिक घेऊ, थोडासा लीगल आहे. हा आजचा टॉपिक आहे. आपण अनेक वेळा अनेक लोक <clears throat> नवीन नवीन गुंतवणुकीची साधनं बघत असतो आणि याच्यामधलं गुंतवणुकीचं साधन असेल किंवा आपली जीवनाची रिक्वायरमेंट असेल, requirement of our life. प्रत्येकाला आपलं घर पाहिजे असतं, घर. आणि त्यासाठी काही लोक फ्लॅट घेतात, काही लोक प्लॉट घेतात, काही लोक जुनं घर घेतात इथं पुण्यामध्ये. <clears throat> तर आज दुपारी एका क्लायंटचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं अमुक अमुक ठिकाणी हिंजेवाडीपासून जवळच ठिकाण आहे, त्या ठिकाणी मी प्लॉट घेतोय असं त्यांनी सांगितलं. म्हणजे ते प्लॉट घेत आहेत विकत. तर मग काय काय गोष्टी पाहिल्या पाहिजेत प्लॉटसाठी, काय काय गोष्टी पाहिल्या पाहिजेत असा त्यांचा प्रश्न होता. सो बघा, मी पुन्हा एकदा सांगतो, आजचा टॉपिक हा आज प्री डिसाइडेड टॉपिक नव्हता आपल्याकडं. हा खूप सुंदर टॉपिक आहे, सगळ्यांना याचं थोडंफार तरी ज्ञान असलं पाहिजे म्हणून हा टॉपिक मी घेतोय आज. तर त्यांना सांगितलं आणि ऑफकोर्स तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जेव्हा जेव्हा आपण नवीन प्लॉट घेतो शहराच्या ठिकाणी तेव्हा तेव्हा सगळ्यात पहिलं आपण काय मागितलं पाहिजे. लोक बघा इथं काय होतं पुण्यामध्ये, लोक तुम्हाला कोणीतरी ते प्लॉट दाखवायला नेलेलं असतं, घेऊन गेलेलं असतं आणि तो व्यक्ती जो प्लॉट विकणारा एजंट आहे किंवा बिझनेसमॅन आहे त्या व्यक्तीशी निगडीत असतो आणि त्यांचं ठरलेलं असतं की तुम्ही जर एवढे एवढे प्लॉट विकले, सपोज एक प्लॉट आहे, एक गुंठ्याचा प्लॉट आहे 10 लाखाला, तर ठरलेलं असतं की तुम्हाला एक काम करू, आम्ही 10% कमिशन देऊ. काय असेल ते XYZ 10% म्हणतील किंवा 1 लाख रुपये प्रत्येक गुंठ्याला म्हणतील.
आता लक्षात घ्या काय होतं, तुमच्या जवळचा व्यक्ती त्याला 1 लाख रुपये कमवण्यासाठी तो तुम्हाला त्या एजंटकडे घेऊन जातो, त्या प्लॉटिंगवाल्याकडे घेऊन जातो आणि तो प्लॉटिंगवाला म्हणतो हा हा प्लॉट आहे, हे रेखीव काम आहे, खूप चांगलं आहे, इथं शहरापासून जवळ आहे, या या फॅसिलिटीज आहेत, हे बघा हे ब्ल्यू प्रिंट आहे, हे अमुक. आपला काही माहीत नसतं, कारण आपण काय प्लॉट खरेदी विक्रीचा बिझनेस करत नाही आणि आपण त्या सगळ्या गोष्टी बघतो आणि मग तो सांगतो आपल्याला की हे बघा हे खूप जवळचे आहेत आमच्या, यांनी असं केलं. तो प्लॉट सोडून बाकीचं एवढी भारी खूप छानशी अशी मार्केटिंग करतो. त्यातल्या त्यात तुम्हाला काय केलेलं असतं, खूप चांगल्या हॉटेलमध्ये त्यांनी बोललेलं असतं. या सगळ्या गोष्टी बघून तुम्ही भाळून जाता आणि मग तो म्हणतो एक काम करा, हे एवढे प्लॉट्स आहेत, असं असं प्लॉटिंग केलेलं आहे आणि फक्त 3च प्लॉट शिल्लक आहेत, हा गेला, हा गेला, हा गेला, हा खूप चांगला प्लॉट आहे, जर तुम्ही उद्या नाही आले तर हा प्लॉट विक्री होईल, हा प्लॉट संपून जाईल, म्हणजे हा प्लॉट शिल्लक राहणार नाही आणि मग आमची दुसरी साईट चालू होणार आहे, ती इथून खूप लांब आहे वगैरे वगैरे वगैरे. तुम्हाला अशी वेगवेगळी प्रलोभनं दाखवली जातात आणि तुम्हाला तो जो एजंट असतो, जो प्लॉटिंगवाला असतो, तो बोलतो एक काम करा, तुम्ही आत्ता सगळे पैसे द्यायची गरज नाही, एक 20-25 हजार रुपये भरून काय करा, प्लॉट बुक करा. आपल्याला वाटतं एक 25,000 रुपये भरून प्लॉट बुक करायचा, काहीच अडचण नाही मला. आपण 25,000 रुपये भरतो, तो म्हणतो, मग आपण म्हणतो पेपर द्या, मग तो म्हणतो उद्या फोन करा आणि मग म्हणतो एक काम करा, आणखीन बुकिंग अमाऊंट आमची 1 लॅक आहे, 75,000 भरा आणि लगेच तुम्हाला पेपर देतो. मग आपण म्हणतो अच्छा ठीक आहे, <clears throat> मला तर प्लॉट घ्यायचाच आहे ना. आणि मग तो परत आणखीन विश्वास द्यायला लागतो, हे आमचे असे आहेत, हे यांनी प्लॉट घेतला, यांनी प्लॉट घेतला. आणि बऱ्याच वेळेला यांनी प्लॉट घेतला, यांनी प्लॉट घेतला, हे जे बोलतो ना तो बऱ्याच वेळेला हे चुकीचं असतं, चुकीचं इन्फॉर्मेशन असतं, खोटी माहिती असते आणि आपण भाळून जातो. आपण म्हणतो ठीक आहे, <clears throat> आपण आपल्या घरातलं सोनं वगैरे गहाण ठेवतो किंवा बँकेमध्ये लोन काढतो किंवा बँकेमध्ये पैसे असतील तर 1 लाख रुपये चेक त्याला लिहून देतो, म्हणजे राहिले किती 75,000, असं मिळून 1 लाख रुपये त्याला आपण देऊन टाकतो. बऱ्याच वेळेला आपण हे पैसे कॅश देखील देतो, कॅश स्वरूपामध्ये. <clears throat> तर प्रिकॉशन्स काय घेतले पाहिजेत प्लॉट घेताना, त्याच्याविषयीच आपण चर्चा करतोय. मग फसतो कसा माणूस मी सांगतो तुम्हाला इथं. मग तो प्लॉटसाठी आपण काय करतो, 1 लाख रुपये देतो, तो म्हणतो हे डॉक्युमेंट्स आहेत, हे सातबारा आहे, हे फेरफार आहे, अशा प्रकारे ही जमीन याच्याकडून याच्याकडे आली, याच्याकडून याच्याकडे आली, याच्याकडून याच्याकडे आली आणि हा मॅप आहे. आता एक काम करू, अमुक अमुक तारखेला आपण खरेदी करू, तोपर्यंत या तारखेला खरेदी, तोपर्यंत तुम्ही काय करा, बाकीचे पैसे हळूहळू भरा, 50% तुमची रक्कम आली की आपण काय करू, रजिस्ट्री करून देऊ.
आता ज्यावेळेस तुम्ही हळूहळू पैसे भरता, 3 लाख, 4 लाख, 5 लाख, जेवढे शक्य तेवढे पैसे भरता <clears throat> आणि ज्यावेळेस ती तारीख येते त्यावेळेस तो टाळाटाळ करायला लागतो. आज करू, उद्या करू, आणखीन लोक झालेले नाहीत. 11 गुंठ्याचा एक सातबारा असतो आणि मग आपल्याला समजतं बऱ्याच दिवसानंतर यार आपली फसवणूक झालेली आहे. बऱ्याच वेळेला तो प्लॉट त्याचा असतो का नसतो हे पण आपल्याला माहीत नाही, त्यांचं ॲग्रीमेंट प्रॉपर असतं का नसतं हे पण आपल्याला माहीत नाही. बऱ्याच वेळेला ते नोटराइज्ड ॲग्रीमेंट असतं, त्याला किती व्हॅल्यू आहे हे आपल्याला बऱ्याच वेळेला माहीत नसतं आणि आपण फसून जातो आणि आपण म्हणतो आता काय करायचं. अशा वेळेला खरं सांगतो मी, आपण 100% फसलेलो असतो. पैसा त्या व्यक्तीकडून काढणं खूप अवघड असतं, कारण त्यांनी अनेक व्यक्तींना असं फसवलेलं असतं, करोडो रुपये त्यांनी फसवणूक केलेली असते आणि आपण जिंदगीभर जीवनभर जे पै पै करून जमा केलेले पैसे असतात ते आपले लुबाडले जातात आणि घरात त्याच्यामुळे विनाकारण एक दुसऱ्यामध्ये किरकिर तयार होते, भांडणं निर्माण होतात, भांडण होतं घरामध्ये. नवरा बायको असतील, मुलगा बाप असेल, मुलगी बाप असेल, घरामध्ये तुमचे जे काही कुटुंबीय असतील, आपापसामध्ये विनाकारण चिडचिडपणा व्हायला लागतो. अर्थातच एवढी मोठी फसवणूक झाल्यानंतर म्हणजे एकमेकांवर दोष आरोप केले जातात. हे सगळं खरं आहे. मग आता काय करायचं? सगळ्यात पहिलं शस्त्र वापरायचं प्लॉट घेताना की हे बघा, हा आमचा वकील आहे, हे आमचे लॉयर आहेत, या वकिलांना मी काय करतो विचारतो, प्लॉटविषयी माहिती सांगतो, तुम्ही पेपर प्रोव्हाइड करा. मग त्यांना प्राथमिक माहिती विचारायची, हा प्लॉट आहे कोणाचा? ते म्हणतील अमुक अमुक व्यक्तीचा प्लॉट आहे. मग त्यांची ही वडिलोपार्जित जमीन आहे का त्यांनी स्वतः घेतलेली आहे का त्यांच्या पप्पांनी खरेदी केलेली आहे, कशी त्यांची कशा प्रकारे त्यांची मिळकत, ही मिळकत त्यांच्याकडे कशी आली, ही प्रॉपर्टी त्यांच्याकडे आली कशी, याची प्राथमिक माहिती घ्या. नंतर त्या ठिकाणी तुम्ही या पद्धतीने विचारायला लागल्यास त्याच्या चेहऱ्याकडे त्यावेळेस बघत राहायचं, त्या चेहऱ्यामध्ये काय बदल होतो. आणि मग तो चुकीचा माणूस असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा चेहरा वेगळाच वाचायला दिसेल आणि तुम्हाला समजून येईल आणि तुम्ही सावध होण्याची शक्यता पहिल्याच स्टेपला आहे. तुम्ही फक्त विचारायचे की ही जी मिळकत आहे तुमच्यापर्यंत आली कशी, आहे कोणाची, तुमच्याकडे काय काय डॉक्युमेंट्स याचे आहेत, म्हणजे काय तुमच्याकडे हस्तांतरण करण्यासाठी काय त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट अग्रीमेंट आहे का पॉवर ऑफ अटॉर्नी आहे, काय आहे नेमकं, कोणत्या प्रकारचं डॉक्युमेंट तुमच्याकडे आहे. मग एवढी माहिती विचारल्यानंतर तो व्यक्ती तो सावध होतो. दुसरी गोष्ट त्याला सांगायचं की तुम्ही पेपर काय मला प्रोव्हाइड करा, मी आमच्या वकिलांना हे पेपर दाखवतो. बरं, त्याच्या या अगोदर काय म्हणायचं, याबरोबरच तुम्ही काय म्हणू शकता की या जागेचा सर्च रिपोर्ट तुमच्याकडे आहे का? काय विचार त्याला, या जागेचा सर्च रिपोर्ट आहे का?
सर्च रिपोर्ट विचारताना दुसरी आणखीन एक गोष्ट आहे की त्या व्यक्तीकडे जागा आली कशी, या जागेच्या चतुर्सीमा काय आहेत, या बाजूला कोणाचा प्लॉट आहे, या बाजूला कोणाचा आहे, या बाजूला कोणाचा आहे, या बाजूला कोणाचा आहे. त्या सगळ्या लोकांशी प्रॉपर संपर्क करा. त्यांना त्या प्लॉटच्या बाउंड्रीज मान्य आहेत का ते विचारा. या सगळ्या शहर ही सगळी माहिती जमा करताना तुम्हाला त्या प्लॉटमध्ये काही जर अडचण असेल तर ही अडचण कुठल्या ना कुठल्या स्टेपला, कुठल्या ना कुठल्या माहिती काढताना तुम्हाला ती समजून येईल. आणि मग ज्या ठिकाणी परवाचं मी ज्या प्रेमायसेसमध्ये बसलेलो आहे या ठिकाणी ऑफिसमध्ये, याच ऑफिसचा शेजारचा एक व्यक्ती, शेजारच्या प्रॉपर्टीचा मालक माझ्याकडे आला आणि साहेब मला असा असा प्लॉट घ्यायचा आहे आणि मला उद्या पेमेंट त्यांना द्यायचं आहे 2 लाख रुपयांचं, कॅश मागतायत ते. मी त्याला एकच गोष्ट सांगितली, तुम्ही जा म्हणलं प्लॉटवर आणि त्यांना सांगा की या प्लॉटचे चारही कोपरे कोणते ते दाखव. एवढंच त्याला साधं सोपं सांगितलं. तो अशिक्षित माणूस होता, रिक्षा चालवतोय माणूस तो. तर त्याने मला दुसऱ्या दिवशी फोन केला, सर आमचा व्यवहार कॅन्सल झाला, कारण का तो प्लॉटच्या चतुर्सीमा जेव्हा मी विचारलं त्याला, त्याला सांगता आलं नाही आणि त्याच्यामध्ये काही त्यांचा डिस्प्यूट चालू आहे, वाद चालू आहे. म्हणजे पहिल्या स्टेपला तुमचं जे काही अडचण निर्माण होणार होती ती दूर झाली. आता लक्षात घ्या, हे पेपर विचारता विचारता आणखीन त्यांना एक पेपर विचारायचा. नवीन लोक काय आले असतील तर नवीन प्लॉट घेताना घ्यावयाची काळजी याच्याविषयी मी बोलत आहे. तर प्लॉटचे इतर कागदपत्र विचारत असताना आपण त्यांना म्हणायचं की या जागेचा, या प्लॉटचा सर्च रिपोर्ट तुमच्याकडे आहे का? काय विचारायचं? सर्च रिपोर्ट आहे का? ते म्हणतील 30 वर्षाचा आहे. आपण म्हणायचं गेल्या 50 वर्षांचा द्या. मग तिथं जर दिला त्यांनी तर सहसा त्यांच्याकडे नसतो, आणि जर नसेल तर त्यांना सांगायचं जो चहा मागवला त्या चहाचं पेमेंट मी देतो, मला प्लॉट घ्यायचा नाही. सरळ सरळ रिफ्यूज करा. किंवा आणखीन तुम्हाला थोडाफार विश्वास वाटत असेल तर तुम्ही त्यांना सांगा की मी आमच्या ॲडव्होकेटला दाखवतो हे सगळे पेपर्स, सर्च रिपोर्ट काढतो आणि सगळं जर ओके वाटलं तर आपण व्यवहारामध्ये पुढे जाऊ. ही एक गोष्ट झाली. जेव्हा सर्च रिपोर्ट देखील आपण बघतो आणि सगळं काही व्यवस्थित असतं आणि जेव्हा पैसे देण्याची वेळ येते, कोणताही जमिनीचा व्यवहार हा वकिलांच्या, प्रॉपर वकिलांच्या सल्ल्याशिवाय करायचा नाही, पहिली गोष्ट. आता वकील तुम्हाला बाय डिफॉल्ट सांगणारच आहे की कॅशमध्ये व्यवहार करायचा नाही, चेकनेच पैसे द्यायचे. सहसा कोणताही व्यवहार करताना, कोणताही व्यवहार करा तुम्ही, चेकशिवाय पेमेंट एक दुसऱ्याला द्यायचं नाही. सहसा अशा ठिकाणी, शहराच्या ठिकाणी, गावामध्ये, गावातला गावाकडचा विषय वेगळा आहे. इथं शहराच्या ठिकाणी जेव्हा जेव्हा अशा जमिनीचे वगैरे व्यवहार कराल, इव्हन तुम्ही भाडं देखील द्याल, भाडं देखील तुम्ही कॅशमध्ये कधीच देऊ नका. तुमच्याकडे प्रूफ काहीच राहत नाही. जेव्हा गोष्टी डिस्प्यूटच्या येतात तेव्हा अडचण येते. तर तुम्हाला सर्च रिपोर्ट असला पाहिजे प्रॉपर, ट्रान्झॅक्शन सगळे कॅश झाले पाहिजेत. आणखीन एक खूप महत्त्वाची गोष्ट त्यांना विचारायचं, तुम्ही आत्ता बोलले, कारण ते विक्रेत्याची एक स्ट्रॅटेजी असते, हा प्लॉट गेला, हा प्लॉट गेला, हा प्लॉट गेला. त्यांना एकच म्हणायचं की या प्लॉटिंगमध्ये किती लोकांचं डॉक्युमेंट्स झाले, किती लोकांचे दस्त झाले, किती लोकांच्या रजिस्ट्री झाल्या. ते म्हणले याची पण झाली, याची पण झाली. मग त्यांना एक म्हणायचं, एखादी रजिस्ट्री, एखादा दस्त आम्हाला बघण्यासाठी द्या आणि तो दस्त घेऊन, ते रजिस्ट्री घेऊन तुम्ही तुमच्या वकिलाकडे जायचं आणि ते वकील प्रॉपर चेक करतील, त्याच्यामध्ये काय चुका आहे ते तुम्हाला सांगतील आणि आपली फसवणूक होण्यापासून थांबेल, म्हणजे तुमचं नुकसान होणार नाही. कारण घर किंवा प्लॉट हे आपण जीवनभर पैसा एकत्र करून घेतलेली एक मिळकत असते आणि त्याच्यामध्ये फसवणूक झाल्यास आपल्याला असं वाटतं की माझी लाईफ टाईमची जेवढी इन्कम होतं तेवढं सगळंच लुटलं गेलं आणि याला कारणीभूत फक्त आपण आणि आपणच असतो. गडबड करतो, घाई करतो, विश्वास ठेवतो. आजकाल विश्वास वगैरे ठेवण्याच्या गोष्टी नाहीत. आजची गोष्ट सांगतो मी तुम्हाला, आजची ताजी गोष्ट सांगतो, ताजी. संध्याकाळी 7 वाजता ते त्या मीटिंगमधून मी बाहेर आलो. एका व्यक्तीनं एक प्लॉट XYZ क्रोर्समध्ये फिगर आहे, XYZ व्यक्तीला विकला. त्यांच्यामध्ये ॲग्रीमेंट विशिष्ट प्रकारचं झालं. नंतर त्यांच्यामध्ये देण्याघेण्यामध्ये काही थोडेफार डिस्प्यूट झाले. 5-6 करोडचा तो प्लॉट आहे, ती जमीन आहे. आता त्या व्यक्तीनं फेरफारसाठी तलाठ्याकडे अर्ज केला, सॉरी फेरफार झाला आणि फेरफारनंतर 7/12 नोंदीसाठी तलाठ्याकडे अर्ज केला. तेव्हा विक्रेत्याला समजलं की यांचा 7/12 नोंद होत आहे, त्यांनी ऑब्जेक्शन टाकलं आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. बघा, विषय आहे 3-4 कोटींचा. हे पुण्यामध्ये, पुणे मुंबईमध्ये या गोष्टी सर्रास घडतात आणि लहान मोठे लोक तर खैर वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचं त्यांचं फाईट करतात, मात्र लहान लोक याच्यामध्ये चिरडले जातात. आणि हा सिव्हिलचा विषय असल्यामुळं हा वर्षानुवर्षे तसंच पेंडिंग राहतो. आज देऊ उद्या देऊ, तुम्हाला विश्वास नाही का, हे नाही का, ते नाही का, हा चेक घ्या, मग चेक बाउन्स होणे, मग चेक बाउन्सच्या केसेस कोर्टामध्ये पडणे, त्यामध्ये मग वेगवेगळे दोष आरोप प्रत्यारोप, दोषारोप काय असतील ते एकमेकांवर करणे आणि विनाकारण कोर्टामध्ये वेळ वाया घालवणे. त्याच्यामध्ये काय होतं, एकतर पैसे गेले ते गेले, ते निघतील केव्हा माहीत नाही, मात्र त्याच्यामुळं पुढचं आयुष्य देखील आपलं बऱ्याच प्रमाणात बर्बाद होताना आपल्याला पाहायला मिळतं. तर अशा घटना घडू नयेत म्हणून सावधगिरीचा पवित्रा बाळगा. तुमच्या वकिलांना वेळोवेळी संपर्क करा. मी आणखीन तुम्हाला एक गोष्ट सांगेन, जेव्हा केव्हा काहीही नवीन गोष्ट कराल आणि त्या ठिकाणी थोडाफार देखील कायद्याचा, आता प्रत्येक गोष्टीमध्ये बाय डिफॉल्ट कायदा असतो, लॉ प्रत्येक ठिकाणी येतोच, मध्ये येतोच. त्या ठिकाणी एकच शब्द, एकच शस्त्र वापरायचं, मी माझ्या वकिलांना विचारून सांगतो. काय म्हणायचं? मी माझ्या वकिलांकडून सल्ला घेतो आणि मी सांगतो, तुमची जवळजवळ 90% पर्यंत फसवणूक थांबेल. एवढंच करा. तर आजचा हा खूप छोटा टॉपिक आहे, आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. उद्याचा टॉपिक काय असेल याच्याविषयी मी लाईव्ह स्ट्रीमिंगसाठी तुम्हाला इंटिमेशन देईल, त्यामध्ये मी टॉपिक वगैरे व्यवस्थितपणे मांडतो. Thank you very much. जे काही दर्शक आहेत तुम्ही एवढा वेळ काढून टिकून राहिल्याबद्दल I am very very sorry. तुम्हाला जर हे, हां, अर्थातच हे माहिती बहुतेक महत्त्वाची असेल तुमच्यासाठी, तर ही माहिती इतरांना सांगा आणि नसेल तर मला सांगा की काय योग्य पद्धतीनं असलं पाहिजे होतं. आणि we will have improvements in the quality of videos and audios day by day. आजचं फक्त हे ट्रायल काइंड ऑफ सब्जेक्ट होता, but subject was very important. जे काय पुण्यामध्ये मोठमोठ्या प्रमाणात गोरगरिबांच्या फसवणूक होतात जमिनी खरेदी विक्रीमध्ये, त्याबद्दलचा हा टॉपिक आपण आज कव्हर केलेला आहे. ऑफकोर्स हा टॉपिक यूट्यूबवर राहणार आहे, पुन्हा देखील हा टॉपिक तुम्ही पाहू शकता. सो लाईव्ह सेशनमध्ये अर्थात दररोज सकाळी मी 9:30 वाजता, बघा सकाळी 9:30 आणि संध्याकाळी 9:30 असे दोन टाईम मी ठरवले. सकाळी 9:30 वाजता रेकॉर्डेड सेशन तुम्हाला मिळेल आणि संध्याकाळी 9:30 वाजता दररोज आपण काय करू, लाईव्ह स्ट्रीमिंगला लाईव्ह प्लॅटफॉर्मवर भेटत जाऊ यूट्यूब लाईव्हवर. All right, so thank you very much for watching, taking time to watch. Till tomorrow, till 9:30 tomorrow we will have pause. Thank you very much for watching. Take care and goodbye.